मित्रांनो, मी सध्या शेळवी या ठिकाणीच आहे. मित्रांनो, आज रामनवमी आहे. रामनवमीनिमित्त सर्व रामभक्तांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हे शेळवी येथील दूध शीतकरण केंद्र आहे. हे दूध शीतकरण केंद्र पाच एप्रिल दोन हजार चोवीसपासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू झालेले आहे. हे दूध शीतकरण केंद्र मित्रांनो, जुना अकलूज पंढरपूर रस्त्यावरती जुन्या पालखी मार्गावरती शेळवी या ठिकाणी आहे. मित्रांनो, या दूध शीतकरण केंद्राचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा. तसेच मित्रांनो, सपोर्टही करा. मित्रांनो, पुन्हा एकदा रामनवमीच्या सर्व रामभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच मित्रांनो, लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली असून लोकसभेची निवडणूक देशामध्ये सात टप्प्यात व राज्यामध्ये पाच टप्प्यात होणार आहे. तरी सर्व मतदारांनी मतदान अवश्य करावे अशीही विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, न चुकता आपापल्या मतदारसंघामध्ये आपण मतदान करावे असे आवाहन तुम्हाला व नम्र विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा मित्रांनो.